शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बरेच दिवसापासून पीक विम्याच्या प्रतीक्षेत होतो. पीक विमा जो आहे तो आपण वारंवार तक्रारी करून, वारंवार क्लेम करून त्याच्यावर मोर्चे झाले, निवेदनं झाले, तरी तो पीक विमा का मिळत नव्हता. शासनानं जे काय आहे ते आता मार्च महिन्यामध्ये जे आहे त्याचे जी आर काढले आणि जो काही दोन हजार तेवीस पासूनचा पीक विमा आहे तो मंजूर करून वाटपासाठी जे आहे ते कंपन्याला त्यांचा जो काही निधी आहे तो दिला होता. आणि आजपासून म्हणजे कालपासूनच सुरू झालं की हा पीक विमा जो आहे तो वाटपास काही जिल्ह्यामध्ये सुरू झाला होता. आता या अगोदरच जो काही परभणी जिल्ह्यामध्ये, लातूरमध्ये, नांदेडमध्ये याचा जो काही आहे ते वाटप चालू झाला होता. आणि जो काही बाकीचा राहिलेला होता, जे काही आता काय शेतकऱ्यांना पैसे मिळाले, आज जर त्याच्या जर रक्कम जर बघितल्या तर काही काही ठिकाणी हजाराच्या आतमध्ये आहेत त्या रक्कम. सांगायची हे लाज आहे शेतकऱ्याला की मला हे पीक विमा दिलाय म्हणून, कारण मीच बघितलं माझ्याच जिल्ह्यामध्ये जे आहे ते माझ्याच गावामध्ये एक सातशे आठशे रुपये इतकी रक्कम त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला आलेली आहे. आता हे कशा पद्धतीत कॅल्क्युलेशन केलेलं आहे, काय केलेलं आहे, जे त्या ठिकाणी दाखवत होतो ऑनलाईनला त्या पद्धतीत त्या रक्कम आलेल्या नाही आहेत. मग त्या रक्कम दोन टप्प्यात येणार आहेत काय आहे तर त्याबद्दल अद्याप त्या ठिकाणी कळायला काही मार्ग नाही. परंतु आता हे जे काही मिळणार होतं, जे थोडंफार तुम्ही प्रसाद म्हणा, शिरणी म्हणा, काय म्हणायचे तर म्हणा, हे जो वाटप आहे याचा वाटप आता शासनानं चालू केलेला आहे. भरपूर शेतकऱ्यांना जे आहे ते आलाय, काही शेतकऱ्यांना आला नाही. तुम्हाला जर ते आलाय का नाही आलाय हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ज्या जिल्ह्यामध्ये आता भरपूर शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण सकाळी जो व्हिडिओ टाकला होता तर तिथं विचारण्यात आलं होतं की आमच्या जिल्ह्यामध्ये आला नाही. आता काय झालं होतं की याचं वाटप जो आहे तो हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये चालू झाला होता. यवतमाळमध्ये हे चालू झालं नव्हतं. मला वाटतं छत्रपती संभाजीनगर, बीडमध्ये पण वाटप चालू झाला नव्हता. आता चारनाड तर बऱ्याचशा शेतकऱ्याचे मेसेज आले होते की आम्हाला येतोय म्हणून. तर आता हा जो आहे वाटप म्हणजे सर्व जिल्ह्यामध्ये उद्या आणि परवा या दोन दिवसामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये जे आहे ते जे काही तुम्हाला मिळणार असो, हजार, पाचशे, दोन हजार, दहा हजार जे मिळणार आहे ते या दोन दिवसामध्ये तुमचा पूर्णपणे त्या ठिकाणी वाटप हा केला जाणार आहे, वाटप हा होणार आहे. परंतु असे बरेचसे शेतकरी आहेत की ज्यांना स्टेटस चेक केल्यानंतर तिथे अमाऊंट दाखवत होती, परंतु ती अमाऊंट त्यांना खात्यामध्ये क्रेडिट झालेली नाहीये. मग आता ही अमाऊंट या येत्या दोन दिवसात होणार आहे का, का मग याचे आणखीन काही प्रॉब्लेम आहेत, तर हे <clears throat> आणखीन मी माहिती काढायचा प्रयत्न केला पण अद्याप तरी ती माहिती कुठलीही मिळाली नाही, कारण बँकिंग डेटामध्ये सुद्धा तो त्यांचा जो आहे तो डाटा त्या ठिकाणी मिळत नव्हता. पण एकंदरीत बघायचं झालं तर दोन दिवस त्या शेतकऱ्यांनी सुद्धा वाट पाहावी, कारण मागं पुढं होऊ शकतं, पैसे येऊ शकतात. आता ज्या जिल्ह्याचे वाटप झाले, ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा आलाय त्यांनी आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला किती आलाय आणि किती क्षेत्रासाठी आलाय, म्हणजे नक्कीच निश्चित कळेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये त्यांनी हेक्टरी काय प्रमाण, काय रेशो काढलाय. हे थोडंसं आपल्याला एक कळ त्या ठिकाणी कळेल नंतर. मग आता काही जिल्ह्यामध्ये अमाऊंट ह्या भरपूर होत्या. तर सर्वात जास्त जर बघायचं झालं तर मागं परभणी जिल्ह्यासाठी मंजूर होता आणि आता जर बघायचं झालं तर पूर्ण नांदेड जिल्ह्यासाठी जास्त मंजूर आहे असं त्यांनी जे काही आता मागचा जो काही डाटा आहे तर त्या डाट्यानुसार सांगितलेला आहे आणि तो आता त्या पद्धतीत जो आहे तो वाटप त्या ठिकाणी चालू झालेला आहे. तुर्तास तरी या योजनेचं शेतकऱ्याला थोडीफार या जे काही पीक विमा येत आहे याचा एक थोडाफार दिलासा आहे, एक थोडीफार दिलासादायक गोष्ट होती. आणि जे शेतकऱ्याचे आता राहिलेले आहेत त्याचे लवकरच आता या दोन दिवसामध्ये क्रेडिट होतील असा एक अंदाज आहे. आणि जे राहिलेले दोन जिल्हे आहेत त्याचे उद्याच दोन तीन जिल्हे जे काही आहेत बाकी जिल्हे राहिलेले आहेत तर त्या मराठवाड्यातले दोन आणि बाकी अदर जिल्हे आहेत तर त्याचं पण या एक दोन दिवसामध्ये सर्व वाटप त्या ठिकाणी चालू होणार आहे आणि शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ते पैसे वितरित केले जातील. हे थोडंसं एक थोडक्यात अपडेट द्यायचं होतं तुम्हाला. तुमचा पीक विमा आलाय किंवा नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.